मित्रांनो, माझं नाव Pratik माईन. आज आम्ही जाणार आहोत, आमची trip I V चाललेली आहे आणि त्याच्यासाठीच आम्ही जात आहोत आणि त्याची तयारी तुम्ही बघू शकता इथे. आज आमची तीनला बरोबर ट्रेन आहे आणि त्याच्या अगोदर आम्ही काहीतरी जेवण वगैरे जाणार. तीन म्हणजे दुपार होणार. मग इथे तुम्ही बघू शकता महेश पांचाळ खिचडी भात बनवताना आमच्यासाठी.
तर शेफ महेश, तर खिचडी भात बनवतोय मी.
आणि हे आमचे फिनोलेक्स कंपनीचे मालक
यश पाटील, पाहू शकता तुम्ही.
यश पाटील, महेश पांचाळ. आमची बॅगं वगैरे भरून झालेली आहेत. स्कूल बॅगच नेणार आहोत आम्ही भरून, ते समजतील सर्व. स्कूल बॅगच नेणार आहोत. ही महेशची बॅग आहे, ही माझी बॅग आहे. संपलं विषय. दोन जोडी दोन दिवसासाठी trip आहे, तर आम्ही जाणार आहोत. तयारी बियारी झालेली आहे, फक्त आंघोळ करायची आहे आणि निघायचं. दुपारी दोनची की तीनची ट्रेन आहे. भेटू थोड्याच वेळात.
तर टायमिंग दिल्याप्रमाणे अ, दोन अ, सव्वा दोनचं टायमिंग दिलेलं आणि आत्ता एकूण वाजलेले आहे दोन वाजून पंचेचाळीस मिनिट झाले. तर मी अर्धा तास लेट आहे. अ, ओंकार आणि मी एकत्र येतोय स्टेशनला. आज आमची Industrial Visit जात आहे आणि आपली गाडी जी आहे ती तीन वीसची आहे, मडगाव हापा सुपरफास्ट एक्सप्रेस. आणि अ, मागच्या बाजूला, कॅमेराच्या मागच्या बाजूला स्टेशन आहे आणि स्टेशन मुलं आमची आपली वाट बघतायत. तर मुलं सगळी जमा झालेली आहेत. आपण अर्धा तास लेट झालेलो आहोत, पण प्लॅन ऑन आहे.
तर मित्रांनो, आपण आताच
आपण गुजरातमध्ये आता जस्ट मध्ये पोहोचलेलो आहे. ट्रेनमधून आता आपण गाडीला बसलो, गाडीतून आम्ही इकडे आलेलो आहे.
जवळ ये, आवाज येत नाही तुझा.
आता ह्या आम्ही धर्मशाळेत कुठे आलोय राहायला, बघू त्याच्या आता आम्ही
तिथे आमच्या जिथे राहण्याची सोय आहे तिथे आम्ही जातो आहोत. आम्हाला माहित नाही, पण आम्ही लीड करतोय.
होय बघू आता आम्हाला जागा भेटते काय, घेतले तर जाणार, नाहीतर आम्ही हा थोड्याच वेळात भेटू आपण.
बघूया आता, तुम्हाला अपडेट देत देत राहू थोड्याच वेळात.
मस्त अ, थंडगार असं वातावरण आहे, त्याच्यामध्ये ऊन आहे आणि आम्ही सॉरी सॉरी इकडे चाललोय आता.
थंडगार वातावरण आहे, त्यात ऊन आलेलं आहे.
सगळेजण आहेत आमची मंडळी. आम्ही आता खूप अ, काय काय ठिकाणी फिरणार आहोत
तुम्ही बघू शकता, दाखव दाखव
सर्वांकडे दे, सर्वांचं होते.
आम्ही,
इकडं.
तर अ, मजा करणार आहोत. बघत राहा लाईव्ह अपडेट्स आमच्याकडून.
हे बघा, हे तुम्ही हे बघा, हे आहे सांगलीचे बाजी अण्णांचे सुपुत्र.
आता जाऊया नाम्याकडे.
नातू
हा, आणि हे बघा, हे आमचे जगू डार्लिंग.
हे असं उपास झालं.
सगळे आम्ही एकदम असे फिरायला आलोय. आणि आमची मुरली वाजवी तो काना तो कृष्ण मुरारी.
मुरली.
तसेच आहे ओमकार. आणि आम्ही इथं राहण्यासाठी हे बघा आमची सोय मस्तपैकी.
चला, पुरी पुरी गँग नको बाकी
हा, हे आमची गँग मॅन बॉब रत्नागिरी.
गँग. इथं आम्ही आता जरा वस्ती करणार, आंघोळ वगैरे फ्रेश वगैरे होणार आणि आम्ही तुम्हाला अपडेट देऊ. आता निघल्यावरती परत व्लॉग चालू करतो.
हा,
चला बाय.
बंद कर, बंद कर, चालू. हे बघा आपली राहण्याची सोय आणि सगळे आता रूम मध्ये चाललेत.
करतो, माझा पण आहे. चला चला चला, सर्व आम्ही आता जातोय आमच्या रूमच्या तरफ. तुम्ही बघू शकता.
तर तुम्ही बघू शकता आमची रूम आता.
हे पटापट.
अशी आमची राहण्याची सोय आहे. बघू शकता हा बेड, प्लग आहे.
हा मी दाखवतो ना, प्रॅक्टिकल करू. बघू शकता तुम्ही इकडे मस्तपैकी बेड आहे आमचं. असं म्हणजे असं काय बोलतात ते, काय बोल, हा उत्तम अशी राहण्याची सोय तुम्ही बघू शकता.
उत्तम अशी राहण्याची सोय.
एकदम सस्पेन्शन बिस्पेन्शन चांगलं आहे, गादी पण मऊ आहे, आरामदायी. तुम्ही ते येऊ शकता. आमचं ह्याचं नाव माहित नाही, नंतर आम्ही डिटेल देतो.
सांगतो आम्ही ॲड्रेस कॅप्शनमध्ये डिटेल देऊ.
नमस्कार मित्रांनो,
नमस्कार,
आईला ब्लॉग होईल जरा.
आम्ही तयार झालो आता.
आमची ताई
आम्ही इंडस्ट्रीला व्हिजिट देण्यासाठी जाणार. सगळ्या
आणि त्याच्या आधी आम्ही इथे वरती आलो तर आम्ही राहतो तिथेच. तुम्ही इथे बघू शकता, असा सुंदर असा टेरेस आहे.
ते हा हा इकडे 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 इकडे.
कसलं भारी झालंय ना.
हा तर बघू शकता इथे आपल्याला मस्तपैकी व्ह्यू आहे असा एकदम सनसेट पॉईंट वगैरे. सनसेट पॉईंट नाही, टेरेस. आणि टेरेसच्या खाली आता तुम्ही तुम्हाला दाखवतो, पुढे दिसते ते समोर एक मैदान आहे आणि आमच्या ह्या बिल्डिंगच्या पाठीचं एक मंदिर आहे. संध्याकाळी त्याची भेट घेऊ आम्ही. मंदिर बघू शकता तुम्ही इथे. त्या मंदिराला आम्ही संध्याकाळी जाऊन भेट देणार. आता चाललोय इंडस्ट्रियल व्हिजिटला, तर भेटूच. आमचे मित्र काय म्हणतात बघूया. सर्व तयार झालेले आहे, ते बघू शकता तुम्ही. काय रे हे गाळावर खळी.
अरे
श्रेयस चव्हाण, जानेमाने Ashiq,
M H zero nine Kolhapur, M H zero nine boys from M H zero nine boys in Gujarat.
Kolhapur boys, Namdev Kadam, Shravan आणि सूरज
या ड्रायव्हरला जीव थोडा लांब, थोडा लांब.
आणि मॅन फ्रॉम मावळंगे
मावळंगे पावस
जॉ जॉर्डी
पत्या.
जॉर्डे उर्फ जॉर्डे, जॉर्डी बेबी.
हा आपला आपला हा माझा जॉर्डी हा मित्र आहे.
आम्ही आता बाहेर आलेलो आहोत. सर्वजण जमलेले आहेत इथे आणि इंडस्ट्रीला जाण्यासाठी आम्ही आता प्रस्थान करत आहोत. बघू शकता.
ह्यो काय कुठं टाकणार?
मित्रांनो, आम्ही तिथे राहिलोय आणि तिथपासून कंपनी कंपनी पर्यंतचं अंतर आहे ते पंचेचाळीस किलोमीटर आहे. आणि तो प्रवास आमचा इतका पंचेचाळीस मिनिटे म्हणजे भरपूर झाले. तो कसा चाललाय तर तुम्ही बघू शकता इथे. काय आहे?
शाबाश.
चला अक्को से बलात्कार करताय नाम्या, इकडे बघून कर.
राजा लाता मारा.
गले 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 लग.
शाबाश.
दिसतंय ना कॅमेरा दिसतोय.
नमस्कार मित्रांनो, आताच आम्ही सुमार बायोटेक कंपनीमधून बाहेर आलेलो आहोत.
हे बघा, सगळी मुलं फोटो काढत आहेत.
त्यांनी सर्व ही तुम्ही बघू शकता कंपनी सुमार बायोटेक, हे इथे मेन ब्रँच आहे त्यांची आणि आता ही डेव्हलप झालेली आहे नवीन सुमार बायोटेक गुजरात. इथे आम्ही आलेलो आहोत. हे माझे मित्र सर्व फोटोशूट करताना.
आणि इथं नामदेव फोटोशूट चालू आहे.
नामदेव फोटो काढताना.
नामदेवचं फोटोशूट चालू आहे, ज्याचे तुम्ही डान्स बघितले असतीलच गाडीमध्ये.
त्या त्यानंतर मी फोटो काढणार आहे.
माझे तू काढणार आहेस?
हा, आता माझा नंबर लागणार आहे.
ओके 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 आम्ही इथे मध्ये काय काय बघितलं तर फार्मा कंपनी आहे ही. यामध्ये आम्ही बहुत म्हणजे वेगवेगळे डिपार्टमेंट बघितले. H I V H I V नाही, H I V हे डिपार्टमेंट बघ काय लागतं त्यांना. हां, ओ सी ए एक कट करणार आहे मी. U C A D R storage वगैरे बघितलं, आर एन डी बघितलं आहे. त्यामध्ये वेगवेगळे असे T L C, H P L C, chromatography technique दाखवलं आहे आम्हाला. म्हणजे ज्या हाय प्रमाणावर यूज होतात असे दाखवलेले आहेत सर्व. ताई, तुझे काय वाटलं, हे प्रतिक्रिया काय होती याच्यावरती तुला सांगू शकतोस? सांग की.
हा एक्सपिरियन्स खूपच चांगला होता आमच्यासाठी.
हां,
नवीन नवीन इन्स्ट्रुमेंट आम्हाला हाताळायला मिळाले, बघायला मिळाले, हाताळायला नाही.
आता
नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, मी नामदेव कदम. आम्ही आता सुमार बायोटेक कंपनीला व्हिजिट देऊन आलोय. खूप काही शिकलो.
हा, मी इथंच राहू देत ना.
हे बघा, असं काय काय लिहून आणलंय शॉर्ट फॉर स्वीट कळलं तर बरं बघतो आता.
पिंपल डिपार्टमेंट पण होतं.
वेग वे ना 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 हे सगळं माझं आहे.
पेन पण कोणाकडनं पण घेतला, कागद पण कोणाकडे तरी घेतला.
अरे, कागद माझ्याकडून घेतलाय.
वेग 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 वेगवेगळ्या डिपार्टमेंटची आम्ही माहिती घेतलेली आहे.
सबूत बघितला, सबूत इथं होता.
याच्यात पाचशे रुपये इथे काढून घ्यायला आपण बघू शकता. ही आमची गाडी आणि आम्ही आता इथे जेवायला आलो हॉटेल. ही आमची शी आर शैलेश.
कोण आहे?
तुला नंतर कळेल संध्याकाळी.
डिस्कशन होता ना, काय खायचं?
होय.
नामदेवची फरमाईश बिर्याणी. ये तुला काय खायचंय रे?
दोन hakka noodles, हा, बस दोन लॉलीपॉप, एक शेजवान राईस, एक ट्रिपल राईस आणि
Hakka noodles. Okay, संपलं बस. पोट भरेल काय? आ काय
खाऊन मरतेस काय?
थोडस पावशेर.
कुणाल तुला?
मला आवडेल ते चालेल.
अरे त्या चिकनचं काय दिसे नाही.
वा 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 वा. महेश तुला रे?
याला शेंगदाण्याची चटणी.
नाही, दाल भात पाहिजे त्याला. दाल भात दे.
हे व्हेज आहे, नॉनव्हेज काय नाही याच्यात.
चिकन संपला विषय की बाबा, नॉनव्हेजच नाही.
व्हेजच खावा.
चला उठून. तर आम्ही इथे हॉटेलमध्ये आलेलो आहोत. यांनी एकदम असं भारी केलेलं आहे. कौलं घातलेत की काय घातलेत काय माहीत नाही, पण
ए कशाला येते म्हणा बिलाला कार.
हे बेटीच्या काठीचं आहे ते,
बेटाच्या काठीचं मस्तपैकी असं ओवलेलं आहे. तुम्ही बघ पाहू शकता इथे.
बेटीच्या काठी आहे ते.
एक ग्रीन सॅलड.
तुझ्या गाडीत जेवणाचं बघ, ग्रीन सॅलड खाता येईल.
चांगला असा ढाबा बनवलेला आहे. असं भारी आहे रे.
तर तुम्ही बघू शकता असे खूप असं चांगलं नक्षीकाम दिसतंय आपल्याला.
तर खाली चल, नंतर कालो झालं की मजा नाही येणार.
एकदम आपण असं भुयारात आलेलो आहोत.
खाली पाणी आहे.
वीर आहे का रे? आधा रजनी बावच्या ठिकाणी मस्त असा व्ह्यू होता, तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहिलाच असेल. आणि हा आता पाठीमागं दिसतोय माझ्या, तो त्याच्या वरचा व्ह्यू आहे. एकदम अशी मस्त असे कोरीवकाम केलेलं आहे इथे यांनी. तुम्ही बघू शकता, नक्षीकाम पण बघू शकता इथे खांबावरती केलेले, छान असं. विहिरीवरचा वरून दिसणारा व्ह्यू. आणि हे त्या विहिरीच्या भोवतीचं गार्डन. तुम्ही आता बघू शकता अला अदालज बावच्या सभोवतालचा परिसर. आणि आमच्या समोर जसा सूर्यास्त होतोय आणि गर्दी पण एवढी पण नसते, ठीकठाक आरामात तुमचा बहुमूल्य समय इथे पणास लावू शकता तुम्ही. हे वरून दिसणारे व्ह्यू आहे अदालज बावच्या. तुम्हाला तिथून एंट्री आहे जी आम्ही पहिल्या ब्लॉगमध्ये दिसली असेल तुम्हाला पहिल्या व्हिडिओत. हे वरून दिसणारं हे मैदान आणि ही बाव. भेटू तुम्हाला जे मी बोललो होतो दुपारनंतर, नाही काय सकाळीच सकाळी की आम्ही मंदिरात जाणार आहोत, ती संध्याकाळची वेळ आलेली आहे.
सकाळी सकाळी ती वेळ आता आलेली आहे.
चुकीचं आहे खरं म्हणजे, सकाळीच जायला पाहिजे होतं, पण आम्ही आता जातोय, आमचं कसं मॅनेज नाही झालं.
मॅनेज नाही झालं आम्हाला.
आता आम्ही पायी चाललो आहोत आमच्या त्याच्या जवळच. संध्याकाळची वेळ आहे,
तर तुम्हाला हे सुंदरसे दृश्य दिसत समोरचे, ते तुम्ही पाहत आहात.
सूर्यास्त झालेला आहे. भेटूया मंदिराकडे.
तर हाय हॅलो नमस्कार गाईज, झालं सगळं Industrial Visit <clears throat> आणि जवळपासची जी काही ठिकाणं होती ती आज आम्ही करण्याचा प्रयत्न केला आहे. पण डे टू बाकी आहे अजून, जो की तुम्हाला उद्याच्या भागात बघायला मिळेलच.
पण आता जाता जाता आम्ही तुम्हाला
त्याच्यामध्ये हां, आम्ही जिथे आता राहिलो आहोत ना डॉर्मेटरी, तिथे आम्ही आलो आहे. आता खूप कंटाळलो, कारण ऑलरेडी इंडस्ट्रीमध्ये गेल्यामुळे जरा उभं उभं राहून जरा पाय पण दुखतात. गाडीत थोडीशी मस्ती झाली, धिंगाणा झालाय, आवाज बसलाय, मजा झाली, मस्ती झाली, सगळं झालंय आणि खूप खूप मजा केली. हे दिवस ना विसरू शकत नाही. काय माहिती आहे का, कॉलेज लाईफ आहे ना ती कॉलेज लाईफ आहे आणि स्कूल लाईफ एक स्कूल लाईफ आहे. पण हे आता काही दिवसाचेच आम्ही पाहुणे आहेत, म्हणजे आम्ही काही दिवसच आता ही एन्जॉयमेंट आता होतच आले.
आले होत आले
म्हणजे एप्रिलमध्ये आमचं सगळं क्लिअर होणार, म्हणजे आम्ही परत कधी भेटू हे माहिती नाही, पण ही मजा आता आम्ही कंटि करतोय.
कर.
परत आज परत अशी कधी करू ते आम्हाला माहिती नाही, पण ही अविस्मरणीय आहे.
ही आमच्या लाईफ लॉंग साठी राहणार आहे आठवणीत.
हा, पण हे अविस्मरणीय आहे सगळं. सो आम्ही आता आलो डॉर्मेटरीजवळ, ठीक आहे, भेटूया थोड्या वेळात.
आम्ही आता कॅम्पसच्या आवारात आले, ए मंदिराच्या आवारात आलेलो आहोत आणि आम्हाला अ, मंदिराच्या दिशेने रोहन करकरे घेऊन जात आहे. चल रोहन.
तर जातोय परत आता. हाय हॅलो, आम्ही सगळे जातोय आता त्रिमंदिरला. छोटासा ब्लॉग परत एक. हा जरा सगळ्यांसोबत आता जातोय, बघूया कसं आहे मंदिर काय आहे.
हे क्षण पुन्हा येणार
जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतो,
दोन महिने.
ठीक आहे. हम्म, इकडून एंट्री आहे का रे?
हो, इकडून.
हा हे बघा इथे असं एक मिनिट मी दाखवतो.
थोडं का होईना.
सम्यक कुठे गेला मॅन फॉर्म?
असं मंदिर आहे खूप छान. हे आम्ही I think आपण मागच्या बाजूला आहोत ना?
हो.
हा आम्ही मागच्या बाजूला आहोत, फ्रंटने जाऊ आम्ही आता. ह्या ह्या इथे शिड्या आहेत चढायला, शिड्या ना सॉरी जिना म्हणतो आपण त्याला मराठीत, तर तो जिना आहे. जाऊया तिथून आपण. प्रतीकने माझ्याकडे आज हँडल करायला दिलंय, त्यामुळे आज तो मी करतोय ब्लॉग, समजून घ्या काय उलट सुलट बोललो ते.
तर दोन्हीकडून आहे सुरू.
I think mobile allowed आहे नाही काय मला माहीत नाही, पण हे बघा काय सुंदर मंदिर आहे. वरती फ्लॅग दिसत आहेत.
पहिला महादेवाच्या मंदिरात जाऊया आपण.
प्रतीककडे मी देतोय कॅमेरा, प्रतीक दाखवायचा प्रयत्न करेल. प्रतीक जरा उंच आहे, प्रतीक वरचं जरा शूट.
तुझ्यापेक्षा उंच नाही रे, तेवढंच आहे.
ते पहिले जुता करत
आणि हे सर्व आमचे कॉलेजचे मित्र. कोणत्या मोठ्या विषयावरती चर्चा चालली आहे?
हे सगळे दमले.
नाही नाही दमलोय
सगळे आपण दमलेलो आहे. आता असं वाटतंय
आज खूप आज खूप वेळ गेला.
सोय पण
हो हो. आम्ही इंडस्ट्रियल विजिटच केली.
आणि असं वाटतं आता जाऊन झोपायचं रूमवर डायरेक्ट, काय पर्याय नाही राहिला नाही.
जेवण <laughs> नाही, कुणाल तर इथेच झोपतोय.
आता खायचं आणि झोपायचं.
अरे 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 वेड्या, जेवायचंय. चला आरती आहे, चल ना आरतीला जाऊया पहिलं.
रोहन करकरे आम्हाला या मंदिराविषयी काहीतरी माहिती सांगणार आहे. रोहन स्टार्ट.
तर त्रिमंदिर हे जे मंदिर आहे ते पूर्ण संगमरवरी आणि एक लाल पाषाण अशा दगडामध्ये कोरलेलं मंदिर आहे. सुरेख असं मंदिर आहे. प्रतीकने शूट केलं आहे. त्याच्यामध्ये त्रिदेव म्हणजे तीन प्रकारचे देव आहेत वेगवेगळे. त्याच्यामध्ये वर्धमान महावीर आहेत आणि त्यांचे दोन स्वामी आहेत आणि त्याच आतमध्ये अजून दोन मंदिर आहे, ज्याच्या की एका बाजूला शंकराचं आहे, एक देवीचं आहे आणि एका बाजूला तुम्हाला मी फोटो दाखवेनच त्याबद्दल. तर तीन श्रीकृष्णाची रूपं आहेत, म्हणजे एक गोवर्धन गिरधारी आहे, काळ्या पाषाणाची मूर्ती आहे, मधली आहे ती श्रीकृष्णाची जी कुरुक्षेत्र भूमीवरची आहे, हाती हाती चक्र आहे, आणि बाजूला आहे ती तिरुपती बालाजीची आहे. असे तीन विष्णूची मूर्ती आहेत. तर त्याचे फोटो माझ्याकडे आहेत, मी प्रतीककडे देईनच, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळतील.
धन्यवाद. इकडे या, ब्लॉगचा एंड होतोय रे. त्रिमुखी मंदिरानंतर आम्ही मस्तपैकी जेवायला गेलो.
जेवायला गेलो तिथे आम्ही पंजाबी थाळी घेतली.
आणि वाट लावून घेतली.
त्यांची एकशे सत्तर रुपये प्राईज होती.
एकशे सत्तर रुपये आम्हाला ते नं
पाच रोट्या म्हणून चपात्या दिल्या.
त्यामध्ये पाच रोट्या आम्ही ऑर्डर केल्या होत्या, पण त्यामुळे त्यांनी पाच
आणि आणि भात वाटीत भाजीच्या
या ना.
चपात्या दिल्या.
आणि भात भाटी <laughs> भाजीच्या वाटीत दिलेला आहे. त्याने आमचं पोट भरपूर भरलंय. हे बघा दिसतंय जेवण आहे.
उत्कृष्ट असं प गुजरातमध्ये जेवण भेटतंय.
हो, ते जेवण आम्ही असंच एक लॉंग ड्राईव्ह म्हणून बसने गेलो,
त्यामुळे
फिरून आलो.
वळवून परत ते आम्ही आपल्या, हां तुम्ही पण या पंजाबी थाळी गुजरातला येऊन खा, मस्त एक नंबर.
तुम्हीही या, खास जेवणासाठी या.
चला भेटूया आता उद्या.
समाप्त.